पुणे लोकसभेसाठी भाजपमधील तीन उमेदवारांनी कंबर कसलेली आपल्याला पाहायला मिळाली. अगदीच मुरलीधर मोहोळ असतील, जगदीश मुळीक असतील किंवा देवधर असतील, या तिघांनी देखील आपल्या परीने शर्थीचे प्रयत्न केले होते व दिल्ली हायकमांडकडे तिकीट मागण्यासाठी जॅक लावण्यात आले होते. तसं बघायला गेलं तर जगदीश मुळीक यांनी देखील जया किशोरी यांचे सत्संग आणि बागेश्वर धाम यांचे कीर्तन आयोजित केलं होतं. पण भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून मुरलीधर मोहोळ यांचं नाव जाहीर झाल्यानंतर कुठेतरी माध्यमांमध्ये जगदीश मुळीक हे नाराज असल्याचं देखील शक्यता वर्तवली जात होती आणि याच संदर्भात जगदीश मुळीक यांना विचारणा देखील केली जात होती, पण ते माध्यमांशी संवाद साधायला तयार नव्हते. सोबतच काल प्रचारादरम्यान जगदीश मुळीक अगदीच 10 ते 15 मिनिट दिसले आणि तिथे देखील त्यांनी माध्यमांशी संवाद साधण्यासोबतच या सर्व गोष्टींबाबतची प्रतिक्रिया त्यांनी आपल्या ऑफिशियल इंस्टाग्राम पेजवर अपलोड केलेली आपल्याला पाहायला मिळते. जनतेच्या सेवेत कायमच, कोणतेही पद नसतानाही माझ्यासाठी जनतेने, कार्यकर्त्यांनी दाखवलेले प्रेम पाहून मी कायमच कृतज्ञ आहे. जनतेचे प्रेम आणि विश्वास, पारदर्शक स्वच्छ काम असेच कायम ठेवणे ही माझी जबाबदारी आहे, जी मी पूर्ण निष्ठेने पार पाडणार आहे. पुन्हा एकदा तमाम जनता आणि कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांचे मनापासून धन्यवाद. आपलाच जगदीश मुळीक. अशा प्रकारची पोस्ट त्यांनी केलेली आपल्याला पाहायला मिळते.